पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म भरत असतानाचा एक प्रश्न असतो, जो की का खूप निरागस प्रश्न असतो की कोणतं कॉलेज चांगलं आहे आणि कोणता कोर्स करायला पाहिजे, mechanical engineering, computer engineering, civil engineering कुठला चांगला आहे, कशाला स्कोप आहे. या प्रश्नाचं साधं आणि सरळ उत्तर माझ्या वैयक्तिक अनुभवातून मी सांगत असतो की तुम्ही कोणताही कोर्स करा डिप्लोमा इंजिनिअरिंगचा, जर तुमच्याकडे त्या कोर्सचं चांगलं नॉलेज असेल, अपडेटेड नॉलेज तुम्ही घेतलं असेल, खूप चांगला अभ्यास केलेला असेल, इमानदारीने सिन्सिअरली खूप अभ्यास केलेला असेल, तर डिप्लोमाच्या पाचव्या सेमिस्टरलाच तुम्हाला कुठली ना कुठली कंपनी जॉब देत असते. परंतु आपण जर का फक्त टाईमपाससाठी नुसत्या प्रॅक्टिकलच्या आणि युनिट टेस्टच्या जोरावर जर का आपण पास झालो आणि डिप्लोमाची डिग्री घेतली आणि त्याच्यानंतर कुठल्या तरी कंपनीमध्ये आपण प्रयत्न केला तर शक्यतोवर आपल्याला जॉब मिळणार नाही. कारण at the end of the day तुमचं नॉलेज मॅटर करतं, तुमचे स्किल मॅटर करतात आणि तुमची ॲटिट्यूड मॅटर करते. तुम्ही कुठला कोर्स केला आहे त्याच्याबद्दल काहीही नाही. काही लोकांच्या मनात एकच वादळ असतं की कम्प्युटर इंजिनिअरिंग केलं म्हणजे आपल्याला जॉब मिळतो किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग केली म्हणजे आपल्याला जॉब मिळतो किंवा आपला बिझनेस सेट होत असतो. ॲक्च्युली मी आता मागची एकोणीस वर्ष या टीचिंग फील्डमध्ये आहे आणि दोन हजार पंधरापासून मी ॲडमिशन करत आहे. माझा अनुभव असा आहे की जे विद्यार्थी इमानदारीने अभ्यास करतात आणि इमानदारीने स्वतःच्या कष्टातनं पास होत असतात त्यांना कुठेही चांगल्या कंपनीमध्ये जॉब लागतो, हे गॅरंटीने मी तुम्हाला सांगू शकतो. त्यामुळे अमुक एक कोर्सच चांगला आहे, मेकॅनिकलच चांगलं आहे, कम्प्युटरच चांगलं आहे किंवा आय टीच चांगलं आहे असे काही लोक तुम्हाला सांगतीलही, कारण बाजारामध्ये खूप सारे अफवा असतात आणि आपल्याला नॉलेज नसतं आणि त्यामुळे आपण कोणीतरी सांगतो की हां, हा आमच्या कुटुंबातला एक सुशिक्षित व्यक्ती आणि तो सांगतो की अमुक एक इंजिनिअरिंग केलं तरच पुढे तरी चांगला स्कोप आहे. असलं काही नाही आहे. पुष्कळसे लोक म्हणतात आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे आणि ए आय आपण जर शिकलं तर आपल्याला काहीतरी स्कोप आहे. बघा, प्रत्येक ब्रँचमध्ये स्कोप असतो. तुम्ही फक्त इमानदारीने अभ्यास करणं आणि त्याचं नॉलेज आणि स्किल आत्मसात करणं गरजेचं असतं. त्यामुळे कोणताही कोर्स तुम्ही करा, फक्त आपल्या मुलाला किंवा मुलीला एकच सांगायचं आहे की पहिल्या दिवसापासून अभ्यास करायचा. इंजिनिअरिंग सोपं नाही, कारण इंजिनियर्सच्या भरोसेसे पूर्ण जग चालू आहे. आणि अशाच व्यक्तीने जर का टाईमपास म्हणून डिप्लोमा केला किंवा डिग्री इंजिनिअरिंग केलं तर ऑब्व्हियसली त्यांना जॉब मिळत नाही. कारण सर्वेनुसार जसं सांगितलं जातं की more than eighty percent of engineers are useless. Useless म्हणजे काय, ते जॉबलेस असणारच, कारण ते युसलेस आहेत. आणि ते युसलेस आहेत कारण त्यांच्याकडे कुठलंही नॉलेज आणि कुठलीही काम करण्याची वृत्ती किंवा स्किल नाही आहेत. म्हणून लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे चांगलं नॉलेज असेल कुठल्याही फील्डचं, तुमची ॲटिट्यूड काम करण्याची असेल, इमानदारीने काम करण्याची असेल, तिसरी गोष्ट तुम्ही फिजिकली आणि मेंटली फिट आहात, तर नक्कीच तुम्हाला जॉब किंवा तुमचा बिझनेस हा सेट होतो. माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगतो आहे. सो कुठल्याही ब्रँचमध्ये जा, स्कोप आहे, provided you work really sincerely in that area and earn the knowledge, earn the skill that is required with physical and mental fitness. Good luck.